विचारलं तर ते म्हणतात गळ्याला लोखंडाचा पट्टा लावा. आम्ही काय लोखंडाचा पट्टा.
होता.
हां, मी नाडा फार्ममधनं बोलते.
आज रात्री गाय खाऊन गेला.
काल रात्री येऊन आमचे हे 3 बछडे खाल्लेले आहेत. त्याच्या अगोदर त्यांनी ते शिंपीचा कुत्रा खाल्लेला होता. त्याच्या अगोदर त्यांनी ते केळ्यांच्या इथे ना येऊन बसून कुत्रा हे केलेला होता. 2 दिवसापूर्वी तो आमच्या इथं हौदाच्या इथं होता, उभा होता. अक्षरशः आमच्या इथं काम करणारा माणूस, ते दादा वाचले, नाहीतर त्या दादाला पण त्यांनी अटॅक केला असता. मग असं आम्ही हे सांगायला वन विभागाला सांगायला गेलं तर आमचा अंबरनाथचा एरिया आहे, आमचा बदलापूरचा एरिया, तुमचा कल्याणचा एरिया, नक्की आमचा एरिया येतो तरी कुठे ते तरी सांगा ना. आणि त्या दिवशी तो नारळाच्या झाडाच्या इथे बसला होता. अक्षरशः तिकडची लोकं ओरडली की मॅडम तुम्ही चालत नका जाऊ, तो तिथं बसलेला आहे, हे करणार म्हणून तो तिथून उडी मारून निघून गेला. म्हणजे त्या दिवशी मला पण त्यांनी खाल्लंच असतं ना. मी तर रोज त्या रस्त्याने चालत बिलत येते.
आता तुम्ही फोन केला ते काय बोलला ते बी बोला.
का आणि आणि विचारलं तर ते म्हणतात गळ्याला लोखंडाचा पट्टा लावा.
फोन केला होता ते का बोलला ते बी बोला.
आम्ही काय लोखंडाचा पट्टा नक्की करायचं काय आम्ही माणसाने? म्हणजे प्रत्येकाने गाई चरायला न्यायचं आणि ते सगळ्यांनी एवढं लहानाचं मोठं करायचं आणि त्या बिबट्याच्या तोंडी देण्यासाठी लहानाचं मोठं करायचं, हे चुकीचं आहे ना. ह्याच्यावर काहीतरी तोडगा काढा. सरपंचाला सांगितलं तर ते फोन नंबर पाठवतात, आमच्याकडे नाही म्हणून सांगतात. बरोबर, त्यांना काय फरक पडत नाही, कारण त्यांच्याकडे गाई बी काय नाही आहे. जे शेतकरी आहे जे लहानापासून हे करतात, फॉरेस्ट लोक पण नीट उत्तरं देत नाही.
फॉरेस्टवाले पण बरोबर उत्तर देत नाही.
इकडचे लोक झाडे बिडं तोडतात म्हणून आम्ही सोडलं म्हणून सांगतात.